तेल तापायला ठेवलं आहे. हरभऱ्याची डाळ, मोहरी, जिरं, कढीलिंब, कांदा आणि मिरची, मिरची कांदा. थोडीशी हळद. आता हे गॅस बारीक करून भाजायला ठेवायचं आणि तोपर्यंत आंबा खिसून घ्यायचा. साल घालायची नाही. खिसलेला आंबा सुद्धा ह्याच्यात घालायचा. थोडंसं भाजलं जायला पाहिजे, म्हणजे आंब्याचा हे जातं, आंबटपणा थोडा कमी होतो. पूर्ण जायला नको, थोडा कमी होणं गरजेचं आहे. हे बघा, थोडीशी कोथिंबीर घालायची. आता असं व्यवस्थित भाजू द्यायचं. आता भाजलेल्या शेंगदाणे घालायचे नाहीत, कच्चे शेंगाच घालायचे. छान असं भाजून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा. हा मी भात करून गार करून घेतला आहे. भात गार झाला आहे म्हणून हातानं करता येतं. मी मीठ शिजतानाच घातलं, त्यामुळे परत मीठ घालायची गरज नाही.
ह्याला कन्नडमध्ये Mavinakayi Chithranna म्हणतात. म्हणजे कच्चा आंबा असतो नाही, त्याला माविनकाई म्हणतात, म्हणून Mavinakayi Chithranna आहे त्याला. साऊथ इंडियामध्ये फेमस, साऊथ स्पेशल आहे ब्रेकफास्ट हा. पहिल्यांदा हातानं फोडला की व्यवस्थित होते, चमच्याने एवढा होत नाही. ज्यांनी भातातच मी कुकर लावताना मीठ घातलं नसेल त्यांनी आत्ता घालायचं. मी शक्यतो त्याच वेळी घातलं, त्यामुळे मला वरणं घालायची काही गरज भासत नाही. कोथिंबीर घालून घ्यायची. साऊथमध्ये ब्रेकफास्ट स्पेशल आहे मँगो सीझनमध्ये कच्ची कैरी वापरायची. Mavinakayi Chithranna खाण्यासाठी रेडी आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा.